नमस्कार, मी प्रदीप मुरमे. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री बसवराज पाटील मुरुमकर आहेत. तर नेमकं जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. सर नमस्कार. सर, काय परिस्थिती सध्या आपल्या पक्षाची जिल्ह्यामध्ये नेमकं?
जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये सध्याच्या परिस्थितीला 4 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतची निवडणूक सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये आम्ही आणि जिल्ह्याचे प्रभारी संभाजीराव पाटीलजी, जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख अभिमन्यू पवारजी आणि रमेश अप्पा कराडजी, आम्ही सगळी मंडळी प्रत्येक नगर परिषदच्या ठिकाणी सगळ्यांचे आमचे दौरे झाले, लोकांना भेटणं, बोलणं आणि विशेष करून आज या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांची एक फार मोठी सभा उदगीरला या झाली आणि म्हणून आजच्या या परिस्थितीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे आणि पाचीच्या पाची नगरपालिका हे भाजपचे निवडून येतील हे मी आज आपल्याला सांगतो.
तर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यापासून संभाजीराव पाटील निलंगेकर यांना फार जवळून पाहता, तर एक आमदार म्हणून किंवा एक भाजपचे नेते म्हणून संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रती नेमकी तुमची काय भावना किंवा काय प्रतिक्रिया?
संभाजीराव पाटलांना सगळ्या प्रश्नाची जाण आहे. ते खऱ्या अर्थानं आमदार म्हणून लोकांचे जे प्रश्न आहेत, जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत, प्रत्येक तालुक्यातले जे मूलभूत प्रश्न आहेत, ह्या सगळ्या प्रश्नाची जाण त्यांना असल्यामुळं त्यांची फार मोठी मदत या जिल्ह्याला आहे. आणि म्हणून जिल्ह्यामध्ये जे काय आज चांगलं घडतंय, जे विकासाची कामं होतात, त्याच्यामध्ये संभाजीराव पाटलांचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आज भाजपमय जो जिल्हा झाला आहे त्याच्यामध्येही सिंहाचा वाटा संभाजीराव पाटलांचा आहे.
तर भारतीय जनता पार्टीमध्ये फार मोठ्या प्रमाणात गटबाजी होती, परंतु आपण भाजपचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर गटबाजी संपवण्यामध्ये आपलं फार मोठं यश आलंय, याचं नेमकं काय प्रतिक्रिया, काय सांगाल?
कुठलीच गटबाजी नव्हती आणि पुढे राहणार नाही. आणि ज्या ठिकाणी एखादा स्पर्धा असते विकासाच्या बाबतीत, चांगलं होण्याच्या बाबतीत, चांगलं काम करण्याच्या बाबतीत, तिथं थोडंफार कमी जास्त होत असतं, त्याला गटबाजी आपण म्हणू शकत नाही. ही सगळी संभाजीराव पाटील असतील, अभिमन्यूजी असतील, कराड साहेब असतील, हे सगळी माणसं एका विचारानं, एक दिलानं जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्यानं ते काम करतात, म्हणून कुठलीच गटबाजी नाही.
उमरग्याचे जे काही नगराध्यक्षपदाचे जे काही उमेदवार आहेत, मला वाटतं हर्षवर्धन चालुक्य, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, हो, हर्षवर्धन चालुक्य हे अतिशय एक तरुण होतकरू असा मुलगा आहे. त्यांना राजकीय पार्श्वभूमी आहे, त्यांना सगळं म्हणजे एखाद्या पदाला कसं न्याय द्यावं, निवडून आल्यानंतर लोकांचे प्रश्न आपण कसे सोडवावे याची जाण आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी हेरून आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. ते निश्चितपणाने निवडून येतील आणि उमरगा शहराचा विकास निश्चितपणानं करतील.
निलंग्याचे जे काही भाजपचे जे काही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत संजय हलगरकर, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
संजयजीबद्दल आम्ही आणि संभाजीराव पाटील त्यांना ज्या वेळेला आम्ही उमेदवारी देण्याचा विचार आला त्यावेळेला संभाजीराव पाटलांनी त्या संजयजीबद्दल त्यांचं जे आस्थागत झालेलं काम आहे, एक सामाजिक काम, त्या सामाजिक कामामध्ये त्यांचा सातत्यानं कसा सहभाग राहिला, कशा पद्धतीने ते मदत करतायत, सगळ्यांच्या सोबत सगळ्यांना घेऊन शहरामध्ये जे काय आजपर्यंत जे चांगलं घडलं त्याच्यामध्ये त्यांचा कसा सहभाग आहे, हे सगळं सांगितल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एक विचारानं एक मतानं संजयजींना उमेदवारी दिलेली आहे आणि ते एक चांगले नगराध्यक्ष ठरतील.
सर, भारतीय जनता पार्टीचे जे काही पक्षश्रेष्ठी आहेत त्यांनी तुमच्या जिल्हाध्यक्षपदाची धुरा सोपवलेली आहे आणि त्यानंतर मला वाटतं हे पहिल्यांदाच लढत निवडणूक होत आहे, तर निश्चितपणे यामध्ये बसवराज पाटील मुरुमकर यांची पण प्रतिष्ठा पणाला लागली, काय सांगाल?
पक्ष हा खूप मोठा आहे, जगातला मोठा पक्ष आहे, देशातला मोठा पक्ष आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र भाजपमय झालेला आहे आणि म्हणून ही पक्षाची फार मोठी प्रतिष्ठा आहे. त्याच्यामुळं आमचं प्रतिष्ठा किंवा हा विषय होऊ शकत नाही, पण पक्षाची प्रतिष्ठा या पुढील काळामध्ये या राज्यामध्ये वाढणारच आहे प्रत्येक निवडणुकीच्या माध्यमातून.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बसवराजजी पाटील मुरुमकर निलंग्यातील मतदारांना नेमकं काय आव्हान करतील?
आम्ही एवढंच आव्हान करतो की संभाजीराव पाटील साहेब एक अतिशय कार्यक्षम आमदार आहेत, विकास पुरुष आहेत. निलंग्याला खऱ्या अर्थानं निलंग्याचं जे काही मूलभूत प्रश्न असतील किंवा निलंग्याचं जे काही स्वप्न असेल ते पूर्ण करण्याची क्षमता संभाजीराव पाटलाकडे आहे.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.